आज आली मी बहिणीच्या घरी. बहीण म्हणली होती मला दिवाळी घेऊन येते, तिने काय मला दिवाळी घेऊन आली नाही बघा. मग माझं काम होतं अकलूजमध्ये, म्हणलं चला अकलूजला पण जायला आणि बहिणीकडे पण जाऊन येऊ. तिनं बोलवलं नाही तरी पण मी घरी आली बघा. तर चला बघा, पायऱ्या चढून चढून दम भरला बघा. त्यांचं काय चाललंय आता. दरवाजा काय वाजवत नाही, दरवाजा करून उघडत असतोय. आपण आतमध्ये डायरेक्ट एंट्री करूया आता. तर चला बाई, हो का हो का हो का हे का आता आता बघा, हो का योगिता भैड्या आई सुद्धा आली तर मला सांगितलं सुद्धा ह्यांनी फोन सुद्धा केला नाही बाबा. आली ती माझ्याकडे म्हणून ही इथं ताडीकडे.
इथं खाऊन शांत बसू
नाही नाही बाबा, हा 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 असलं
उगा तनतन करू नका
हे खाऊन
खाऊन काय आपला राग शांत होत नसतो या.
आता की.
नाही, मी ठेवून टाकलं परत माघारी. हा सांगितलं सुद्धा नाही मला फोन करून की मी छकुलीकडे आलोय की काय की काय म्हणून. तसलं काय अजिबात लाडू कुठं लावायची गरज नाही अजिबात सुद्धा.
मग ए त्यात काय एवढं, आम्ही इथनं काय तिकडे येऊ शकत नव्हतो.
अगं आम्ही
पण का पण आ हिनं तर काय म्हणली, आई तू तर सांगायचं काम होतं इकडं आली म्हणून, जा चोरून तरी फोन करायचं होतं मला.
आता फोन करायला येते त्यांना.
बालुशा खाणं
बालुशा खा.
का बरं पोरं होतीच की फोन करायला.
तुला मी म्हणलं इकडून ये म्हणजे चांगलं दिसतंय.
हा येते, कशी पण येते, पण मी बोलणार आहे. तू हसू नका, तुला सांगते या.
बालुशा खाणं खाल्लं होतं.
कानाला द्यावं लागत
हा
ते हसते ते कारण त्यांच्यात पहिल्यांदा आलो.
हा.
होय, हा मला नाही बोलवून सुद्धा मी आली तुझ्याकडे.
आली म्हणजे
बालुशा खाणं
मग उपकार केलाय का का ग?
मग उपकार केला माझ्यावर ना तू. हा?
हा दिवाळी घेऊन येते म्हणली, तुझ्या दिवाळीचं वाट बघून बघून माझ्या तोंडात पाणी आटून गेलं की.
त्या
अगं एक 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 गुलाबजामुन म्हणत म्हणत किलो किलो गुलाबजामुन खाल्लंस की ग.
माझं तर लेकी चांगली झाली.
हा?
कुठं खाल्लं गुलाबजामुन? हा ते माझ्या आईच्या घरी खाल्लं, तू आणून दिलं का मग?
कुठं खाल्लं म्हणजे? आईच्या घरी खाल्लं म्हणजे?
हा
आईचं घर आणि माझं घर काय वेगळं आहे काय?
आईचं घर तिकडे राहिलं, तुझं घर इथं आहे अकलूज. तू म्हणाय पाहिजे होतं ताडे म्हणली नाही तू दिवाळी घेऊन येते, चार कानवलं चार लाडू.
आहा ग. हा.
तुला अक्कल आहे का गं?
हा
हा
बया.
आणि तुझ्याकडे बघायचंय, तू सुद्धा मला फोन केला नाही
बापाच्या बहिणीला हे करायचं नाही.
माझ्याकडं नाही, तुम्ही आलाव खरं आहे आता, आलाव चार घास खावा का गरमागरम भाकरी चपाती काय काय केलं.
अजिबात सुद्धा. मग हा
मोठ्या बहिणीला जावं बिवं काय असलं काय कळतंय का काय?
हा तसलं कळतंय का तुम्हाला जरा सुद्धा? हा
अगं बास कर की, किती भांडायला लागली. होय होय इकडे या की.
काय नवरा काय करणार आहे? हा होय होय, मला भेगायला लागली काय नवऱ्याचं?
अगं बया आम्हाला माहिती तू नवऱ्याला भेट नाही ते.
मी नवऱ्याला भेट पण नाही तुझ्या मग त्यांच्या तिच्याच नवऱ्याला भेट नाही.
तुमच्या नवऱ्याला नाही, यांच्या नवऱ्याला बोलवलं
तिला बघितलं पळून जायचं काय बाहेर.
हा तुमची बघती नाटक तिघींची.
बरं
आय तू
हा
नाही ते चांगलं
मोठे म्हणून आम्ही गप्प आहे गप्प आहे, कळलं का?
गप आहे माझी.
हा
आणि अजून एवढा मोठा राडा कशाचा घातलाय बघू बरं, सरळ इकडे बाजूला.
आता कसली पंचायत झाली
हा काय करायला लागलाय नेमका?
आता मला असं हळूच कळालं तुम्ही येणार म्हणून एवढं मोठं पीठ टिमलं, तुम्हालाच लागतं एवढं खायला.
मी काय एव- मी काय एवढ्या तीन गोळ्याच खाणार आहे का?
मग आता एवढे सगळे एकत्र झाले ते म्हणलं लागत नाही
आता
हा
का?
मोठं घर पोकळ वासन बसा.
वाटा जाई बसा
का ग तुलाच येतंय व्हय तेवढं, मला येतंय की सगळं.
हा येत आहे की, लय शाणी दिसतीस की.
हा शाणी दिसती या.
तुम्हाला काय नाही नुसतं भांडायला येतं.
आम्हाला बोलवत नाही ती काय नाही ती. आता योग्यताकडे आता नाही, परत बघते आता.
आताच बघा की अजून परत कशाला.
आता माझ्याकडे बघायला लागली, तुझ्याकडे कशाला गेली ग तू?
मग तिनं काय काम सांगाय का इथं आई आली, मला फोन सुद्धा केला नाही. म्हणलाय ताई मी आली, अजिबात इथं येऊन.
काय लागला तवा करपाय लागला.
तुझी कर
हा
तुझी कर.
व्हिडिओ कट झाला, फोन आला, व्हिडिओ कट झाला.
हा अरे देवा. ए, ए, बाबा तसं नाही बाबा, मी लपून व्हिडिओ काढला होता, तिनं चिटिंग केली बाबा माझ्या संग.
चिटिंग बिटिंग काय केली नाही, तुझ्या समोरच काढलंय, तुला दिसलं नाही.
हा हा बघ दिसले, पण मी बघितलं नाही ना त्यानं मागं.
ती ती व्हिडिओ बघायच्या नादानं त्यांचं त्यांनाच नाही माहित.
आम्ही काय करायचं, ते आमचा प्रॉब्लेम नाही.
ए बाबा तसं नाही रे.
तुमच्या ऑस्कर बी नाही ऍक्टर बघतो कोण काय. पचास रुपये कट केले.
ओव्हर ऍक्टिंग की दुकान आहे.
अहो, आले आले घेतले त्यात ती गोडवला हातात नको मला
खायचं तर असतंय आणि नको म्हणतात.
खायला घेतले रागानं आले त्या खातर भांडायचं आणि घेतलेलं
मग भांडण झाली होती,
गेले आणली.
आणि परत रा- रागानं भांडायचं म्हणल्यावर ठेवून दिले नको मला.
मला सांगितलं नाही ना, मी काय केलं नाही.
त्यांनी वापडा येतो त्यांनी.
ए तने अजिबात खायचं नाही ह्यांच्या घरचं बघ, तुला सांगते या.
हो दे. खायला आली काय इथं?
हा
खायला आली.
हा
काग
काय कळतं का नाही तुम्हाला मम्मी भांडायला आल्या आणि तुम्ही खायचं काम करता.
हा ए, ठेव तिथं तुमची तुमची भितर आम्हाला आम्हाला लायची नाही.
काग
ती खाते ग बसा.
कागद कागदासहित खायला आली तरी.
हा? खाया खाती या.
बघ ते पण खायला लागले बघ तिकडं.
हो, देवा.
इकडे चोरून
हो
कागदासहित
घेते तिथे.
एवढी झाली.
तिच्या तोंडापाशी नाही अजून अजून नाही तोंडापाशी तिच्या. माझ्या
भांडला येऊन सगळं गाव गोळा झालं बघ.
खालची घाले की माणसं आली.
रोडवर गोळा झाले ती.
मी म्हणलं कोण म- म्हशा वरडायला लागले ते.
ह्यांच्यात काय झालंय मग बारस आहे.
बारस आहे का तुझा?
लग्न लग्न लग्न
ठेवू घालू का पाहिजे तुला अजून फिरवून?
हा
अहो तनुला पोरग बघायचंय हो.
बाई, आता पोरगं बघायचा कार्यक्रम आहे
काय करावं?
लय जोरात दिसतंय.
तनुला.
होय
लय जोरात दिसतंय.
हा
त्या पाहुणे येणार आहे ती जेवायला, त्यामुळे पाहुणचार चालू आहे.
तर बघा त्यांचं. हा
म्हणलं पटापटा स्वयंपाक करावा.
इकडे इकडे. धने, वर पळाली काय गमत का
होय
आता आता तनुला पोरग बघावंच लागते असं.
नाही हावरे
मग काय
पोरगं?
नवरदेव
मग लगीन करायचं नाही का
बाबा
शी बाबा.
परत बाबा होतोय व.
बरं तू आता काय व्हिडिओ काढत बसते का काम करू लागते? हा
ए मला काय तुम्ही आवत ना दिलं नव्हतं. ये ग बाया चपाती लाटायला आवत ना
काय दिलं होतं? आवडतंय.
आवत नसतं ते,
कसला आवाज नसतो
ती असत ते काय त्रास असतंय पण ते आवता नसतं
आवता नसतं आवतान. ए आवता नसतं आवतान आवतान.
काय मोबाईल घालतो का तोंडात माझ्या?
काय?
नाही का तो कसं करते
हा ए चिवडे तुला तुरु तुरु बोलले.
आवता नसतं आवतान.
काय ग?
माझ्यातलं नवळ दिसतंय.
असं दिसतं तोंड असं असं.
हा, असं पातळाच्या
असं दिसतंय.
भांडण असतंय.
पातळ दिसतंय.
नाकात सगळं नकलं दिसतंय.
चला बघा बाहेर एवढा मोठा लाद्या माळला ह्याचा भाकरीचा.
मग आता कोण करायचं?
लाद्या नाही ती
हा?
तुम्ही लागला भांडत मला. आता माझे लेख आहे म्हणल्यावर अरे गप की मलाच करा नाही का, मलाच करावं लागणार आहे, कळलं का? काय करायचं?
हे असं शूटिंग करताना असं कॅमेरा घेत असतो का असं
मावशीच्या चिवला पोरग बघायचंय.
नाही पण मी तुमच्या सगळ्यांकडे बघून घेणार आहे
असं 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 असतं
आणि
तुम्हाला.
आता एवढं बघितलं अजून काय बघते ते काय माहिती.
नाही नाही तुम्हाला सेपरेट बघणार आहे मी आता.
चला भांडण चला भांडण त्यांना.
कुठं माळावर नाही काय?
हा बघ बघ.
माळाव नाही तिकडं ते त्या आमच्या इथं तिथं माळाव नेते आमच्या इथल्या.
कुठल्या टीव्हीच्या माळावर नाही, टीव्हीच्या माळावर. आमच्या माळावर होती का?
अयो अयो अयो
मी सगळ्यात जास्त
ए ए काय काय करते तसलं वय ग?
कुणाला उचलत नाही.
अयो
हा
मॅगी
खाऊ का?
तर चला आता खायचं म्हणल्यावर चार चपात्या लाटून घेते आता. माझ्या माझ्या नावाचं, माझ्या नवऱ्याची एक, माझ्या पोराची एक, पुरीची एक आणि माझी एक.
हा, घे घे.
आणि एक एकच खायचं.
हा, एक एकच खाणार आहे. हा.